नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरच्या घरी protein powder कसं तयार करायचं आहे ते. तर मी homemadeProteinPowder तुम्हाला सांगणार आहे, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि ह्या होममेड प्रोटीन पावडरपासून मी एक हेल्थ ड्रिंक पण तयार केलेलं आहे, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे जे protein powder आहे तर ते तयार करण्यासाठी मी कुठल्या कुठल्या पदार्थांचा वापर करणार आहे तर ते आपण बघूयात. तर इथे मी सर्वात प्रथम ओट्सचा वापर करणार आहे. तर इथे मी 2 कप ओट्स घेतलेले आहेत आणि ओट्स जे आहेत ते छान भाजून घ्यायचे आहेत, एकदम खमंग असे भाजायचे आहेत. आणि हे जे protein powder तयार केलेलं आहे तर ते मी protein powder तयार करण्यासाठी सर्व साहित्य जे काही घेतलेलं आहे ते एकदम प्रमाणात घेतलेलं आहे. तर त्यामुळे protein powder जे आहे ते एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. इथे ओट्सऐवजी तुम्ही मखानासुद्धा वापरू शकता, पण मी इथे ओट्स वापरलेले आहेत कारण ओट्समध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतात आणि हेल्थसाठी सुद्धा खूप छान आहेत. जे लोक हेल्थ कॉन्शियस आहेत तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन जो आहे ओट्सचा तर तो खूप उत्तम असा आहे. तर इथे ओट्स माझे छानपैकी भाजून झाले आहेत, बघू शकता. तर मी इथे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता मी इथे 1 कप बदाम घेतलेले आहेत, तर ते सुद्धा भाजून घेत आहे. हे protein powder तयार करण्यासाठी मी जे काही साहित्य वापरलेलं आहे तर ते भाजताना त्या कुठल्याही पदार्थाचा कलर चेंज होऊ नये, फक्त त्यामधलं जे मॉइश्चर आहे ते निघून गेल्या पाहिजे इतपतच हे सर्व पदार्थ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर मी इथे बदाम जवळजवळ 5 मिनटं अगदी मंद आचेवर भाजलेले आहेत. तर छान ड्राय असे झाले आहेत ते आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. एका मोठ्या परातीमध्ये मी सर्व साहित्य जे आहे ते एका बाजूला बाजूला असं काढून घेणार आहे. तर बदाम भाजून झाल्यानंतर आता मी इथे 1 कप काजू घेतलेले आहेत. काजूसुद्धा छानपैकी भाजून घ्यायचे आहेत आणि सर्व जे काही पदार्थ आहेत ते भाजताना एकदम मंद आचेवर भाजायचे आहेत. तर कुठलाही पदार्थ इथे जळल्या पाहिजे नाही किंवा त्याला लालसर डागसुद्धा लागल्या नाही पाहिजेत, अशा पद्धतीने भाजायचे आहेत आणि तेवढी काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर काजूसुद्धा छान भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आता इथे मी 1 कप अक्रोड घेतलेले आहेत. तर हे अख्खे अक्रोड होते तर ते मी फोडून घेतले आणि त्यामधल्या ज्या बिया आहेत त्या इथे वापरलेल्या आहेत.
तर हे जे protein powder आहे ते तयार करण्यासाठी मी कुठला पदार्थ किती प्रमाणात वापरलेला आहे ह्या सर्व साहित्यांचं प्रमाण मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकाल. तर अक्रोडसुद्धा छान भाजून झालेले आहेत आणि परातीमध्ये मी आता काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता इथे मी सनफ्लावर सीड्स वापरत आहे. तर सनफ्लावर सीड्स जे घेतले आहेत ते मी अर्धा कप घेतलेले आहेत. काजू, बदाम आणि अक्रोड 1 कप घेतलेले आहेत आणि आता बाकी ज्या बिया मी वापरणार आहे तर त्या मी अर्धा कप ह्या प्रमाणात घेत आहे. ह्या बियासुद्धा छान भाजून झालेल्या आहेत. त्यानंतर वॉटरमेलन सीड्स घेतलेल्या आहेत, टरबूजाच्या बिया, तर त्यासुद्धा मी छान भाजून घेत आहे. आणि ही जी protein powder आहे ती 2 ते 3 महिने एकदम छान राहते, अजिबात खराब होत नाही, कारण ह्यामध्ये आपण जेवढेही साहित्य वापरलेलं आहे ते छान भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे ह्याची जी लाईफ आहे प्रोटीन पावडरची ती 2 ते 3 महिने चांगली राहते, अजिबात वास येत नाही किंवा खराबसुद्धा होत नाही. तर आता ह्या इथे वॉटरमेलन सीड्ससुद्धा छान भाजून झालेले आहेत आणि हे संपूर्ण साहित्य जे आहे ते मी एका परातीमध्ये काढून घेतले आहेत, मोठ्या परातीमध्ये. आता ह्यामध्ये मी अर्धा कप पंपकिन सीड्स वापरत आहे, कोहळ्याच्या बिया ज्या म्हणतो आपण, तर त्या इथे घेतलेल्या आहेत आणि त्यासुद्धा मी अर्धा कप घेतलेल्या आहेत. तर ह्या ज्या पंपकिन सीड्स आहेत त्या छान भाजून घ्यायच्या आहेत पूर्णपणे, म्हणजे ह्या सर्व साहित्यांमध्ये जे काही मॉइश्चर असते तर ते संपूर्ण निघून जाते आणि जास्त दिवसपर्यंत हे टिकतात, वास येत नाही. आता सर्वात शेवटी मी इथे खसखस घेतलेली आहे आणि खसखस जी आहे ती पाव कप घेतलेली आहे आणि खसखससुद्धा छान भाजून घ्यायची आहे. आणि खसखस भाजताना मी गॅस बंद केलेला आहे, कारण कढई ऑलरेडी गरम होती आणि खसखस लवकर भाजल्या जाते, लवकर जळायला लागते, तर त्यामुळे कढई एकदम गरम राहते, त्यामुळे शेवटी ही खसखस भाजायची, तर पटकन भाजून होते ही खसखस. तर सर्व साहित्य जे आहे ते छान भाजून झालेलं आहे आणि थंडसुद्धा झालेलं आहे.
आणि ह्या प्रोटीन पावडरला गोडपणा येण्यासाठी ह्यामध्ये मी खडी साखरेचा वापर केलेला आहे. ही जी अशी खडी साखर मिळते कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला अगदी इझिली मिळून जाईल ही. तर अशा पद्धतीची ही खडी साखर आणायची आणि ती इथे मी 1 पाव वापरलेली आहे. तर ह्या संपूर्ण साहित्यासाठी मी इथे 1 पाव खडी साखर वापरली आहे आणि खडी साखरसुद्धा मी बत्त्याच्या सहाय्याने असे बारीक करून घेतलेली आहे. आता हे संपूर्ण साहित्य जे आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व साहित्य जे आहे भाजून घेतलेलं आणि पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर संपूर्ण साहित्य एकत्र करून छान मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मग मिक्सरच्या पॉटमध्ये घालून अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. एकदम हेल्दी अशी ही protein powder आपण घरच्या घरी तयार करू शकतो. तर ह्या प्रोटीन पावडरचं प्रमाण जे आहे ते भरपूर आहे, तर त्यामुळे मला 4 ते 5 बॅचमध्ये ही protein powder बारीक करून घ्यावी लागणार आहे. तर एकदम फाईन अशी ही पावडर तयार करून घ्यायची आणि पल्स मोडवर तयार करायची, नाहीतर काय होईल की ह्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स टाकले आहेत तर ते लवकर गरम होऊन चिकट होऊ शकतात. तर त्यामुळे मिक्सर जो आहे तो चालू बंद करत पावडर तयार करायची आहे. कारण काजू बदाम जे आहेत, बाकीचे जे काही ड्रायफ्रूट्स आहेत तर ते आपण सतत जर मिक्सर सुरू ठेवला तर त्या सर्व ड्रायफ्रूट्सची चिकट अशी पावडर तयार होईल. त्यामुळे मिक्सर चालू बंद करत ही पावडर तयार करायची आहे. तर एकदम छान अशी ही पावडर तयार झालेली आहे मोकळी. तर 4 ते 5 बॅचमध्ये मी ही संपूर्ण protein powder तयार करून घेतलेली आहे आणि एकदम फाईन अशी पावडर तयार झालेली आहे. त्यामुळे मला चाळून घेण्याची पण गरज नाही आहे. आणि पावडर मग थंड झाल्यानंतर एका स्वच्छ धुतलेल्या आणि कोरड्या करून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवून द्यायची. अगदी 2 ते 3 महिनेपर्यंत ही पावडर अजिबात खराब होत नाही, खूप छान राहते.
आता ह्यापासून मी हेल्थ ड्रिंक कसं तयार करते ते बघूयात. तर इथे मी 2 पेनखजूरच्या बिया, 2 अंजीर, 5 ते 6 काळ्या मनुका आणि 5 ते 6 लाल मनुका घालून मी भिजत ठेवलेला आहे. तर 2 तासामध्ये हे सर्व साहित्य जे आहे ते छान भिजल्या जाईल. 2 तासामध्ये हे सर्व साहित्य आहे ते छानपैकी भिजल्या गेलेलं आहे. आता मी मोठ्या मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता ही आपण घरी तयार केलेली protein powder घालून घ्यायची आहे. तर मी 2 चम्मच protein powder घालून घेत आहे ह्यामध्ये. त्यानंतर 1 कप दूध घालून घेत आहे आणि मस्त असं हे हेल्दी ड्रिंक तयार करून घेत आहे होममेड प्रोटीन पावडरपासून. तर आज मी तयार केलेली homemade protein powder तुम्हाला कशी वाटली आहे तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझे जे नवीन व्ह्युअर्स आहेत तर अजूनपर्यंत त्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल बटन आहे ते प्रेस करा, म्हणजे माझे कुठलेही नवीन प्रकारचे जे व्हिडिओज अपलोड होतील तर त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर मस्त असं हे हेल्थ ड्रिंक तयार झालेलं आहे. पुन्हा भेटूयात अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.